स्वच्छतेचा ध्यास.
स्वच्छतेत.
हा मेंबर, काय म्हणताय तुम्ही या गोष्टीवर?
एक नंबर काम चालू आहे.
एक नंबर काम चालू आहे. कशासाठी काम चालू आहे? कशामुळे ही संकल्पना आहे काय?
महाराष्ट्राचे आराध्य दैवत राजा शिव छत्रपती यांच्या जयंतीनिमित्त आज आपण आपल्या तुंगत गावामध्ये स्मशानभूमी स्वच्छता मोहीम आज राबवली आहे. त्याला उत्कृष्ट असा प्रतिसाद आहे.
प्रतिसाद मिळाला आहे, स्वच्छता बी दिसते.
एक नंबर.
हे काय स्वच्छ करून झालंय. किती वाजता आलाय तुम्ही? पट्ट 5ला आलेले दिसताय.
हां, 5 वाजता आलो.
5ला ग्रामस्थांनी येऊन स्वच्छता चालू केलेली आहे. 1.5 तास झालं स्वच्छता चालू आहे जवळजवळ. कुठं काय, कुठं काय.
एक बार वड आता. हा, तिथंच वड.
इकडचं स्वच्छ केलेलं आहे, स्वच्छ करून झालेलं आहे. ही स्वच्छ केलेला भाग, हे स्वच्छता केलेला भाग, ही स्वच्छ करायचं आहे मशीननं. JCB चालू आहे तिकडं. हे रोडच्या पलीकडचा एरिया स्वच्छ केला आहे, हे पण एरिया स्वच्छ केलेला आहे. म्हणजे झाडं झुडपं कुठं काय कागद फिगदं सगळे गोळा करून टकाटक. साधारणतः 1.5 ते 2 तास झालं स्वच्छतेचं काम चालू आहे. तर अशी संकल्पना इतर गावांनी करावी. छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त किंवा इतर महापुरुषांच्या जयंतीनिमित्त अशा स्वच्छतेच्या संकल्पना प्रत्येक गावातील युवा पिढीने केल्या पाहिजेत, अशी माझी विनंती आहे. असं समजा वाटलंच तर.
आणावं लागते तर दोन अजून.
एक दोन खोरे लागते.
हे रामा, खोऱ्या घे गेला का ती मोठं मोठं हे काढावं लागतंय रे. ते काय तिथं बसून हे हाताने भर गेला का खोऱ्या दे इकडे. हाताने भर गोळा केलेलं खोऱ्या दे इकडे. हे आण रामा.
राहुल सर येताना धार लावून कोयतं घेऊन आलेले आहेत. कोयतं कशाला घेऊन आलाय सर तुम्ही? स्वच्छतेला काय?
स्वच्छता अभियान.
नेमकं स्वच्छता कशाला करणार आहे?
झाड फाट कट करायचं बारीक बारीक.
<laughs> नाहीतर दुसरं काय अजून म्हणता बिनचाल. हे काय इकडे चालू आहे झाड कुठं पट्ट कुठं जे काय आडवं येतंय कसं आहे ते कटिंग मारायला चालू आहे, शेप द्यायला चालू आहे. पवार साहेब, हो पवार साहेब, खोऱ्या तेवढा आणाय सांगताय त्याला? नाही कमी पडतंय खोऱ्या, एक दोन खोऱ्या हाय का इथं कुठं आहे? हाय हाय हाय. आल्या आल्या कामावर रुजू राहुल सर. हे ग्रामस्थ खाली मस्तपैकी चाललेलो आहे. हे आपली कचरा गाडी, तिथं जे पेटून द्यायचं आणि प्लास्टिक कॅरी बॅग जे काय आहे ते आपलं या गाडीत टाकायचं.
हा एरिया राहिलाय. आपण ग्रामस्थ किंवा मी पण आहे बरं का, म्हणणार मी नाही काय घ्यायच्यात, मी पण आहे. मी मशीनच्या पाठीमाग आहे, मशीनला सगळं सांगायला जे काय असेल ते. व्यायाम चांगला आहे, व्यायाम चांगला आहे म्हणलं. संकल्पनेतनं काम पण होतंय, व्यायाम पण होतोय काय? हा, <laughs> घाम निघायला लागलाय. <laughs> छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त तुंगतमध्ये अनोखा उपक्रम राबवण्यात येत आहे. उपक्रम म्हणजे सर्व ग्रामस्थांनी मिळून स्मशानभूमी स्वच्छतेचं जे काम चालू केलेलं आहे, काम तुम्ही बघू शकता. स्मशानभूमीमधील झाडांना आळी करणं, जे काय झाडं झुडपं, चिल्लारी, कातडे आपण म्हणतो, ते काढून टाकणं. तर ग्रामपंचायतचे सर्व सदस्य तसंच गावातील युवा एकत्र येऊन काम चालू आहे.